नमस्कार, आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सकनूर येथील
पा इयत्ता पाचवीचे विद्यार्थी आहोत.
आम्ही आम्ही अतिथी माती नाटिका सादर करीत आहोत.
मी मुख्य सेवक. मी सेवक नंबर एक.
मी सेवक नंबर दोन.
मी मी गवई आहे.
मी नर नवरोजी.
मी प्रधानजी.
मी राणी. मी राजा आहे.
मी बायको. मी दवंडीवाला.
शेर बहादूर श्रीमंत चक्रमादित्य महाराजांचा जय जयकार असो. आस्ते कदम महाराज, आस्ते कदम.
बसा मंडळी बसा. काय प्रधानजी, कशी आहे राज्याचे हलवा?
आपल्या कृपेने तर उत्तमच आहे. गोरगरीब भरपूर कष्ट करतात आणि श्रीमंत लोक सुखात आहेत.
छानच उत्कृष्ट. बरं, चोरीमारी वगैरे?
छे छे, चोरी तर कोणीच करत नाही. चोरी फक्त चोर करतात.
फारच उत्कृष्ट. बरं, रोगराई वगैरे?
बिलकुलच नाही. चार सात साथीचे रोग आले, निशे पाचशे गेले आणि बाकीचे सगळे जिवंत आहेत.
वा वा प्रधानजी, आमच्या राज्याच्या हलवा एकूण उत्तमच म्हणायची. बरं, आज करमणुकीचा कार्यक्रम कोणता?
एक उत्तम गाणारे बुवा आलेले आहेत, त्यांचं गाणे ऐकावं सरकार.
त्यांचं नाव काय म्हणालात?
गानसेन.
बरं बरं, त्यांना बोलवा.
महाराजांचा विजय असो, महाराजांचा विजय असो.
गवई बुवा, तुम्हाला काय येते? तबल्यावर पेटी वाजवून दाखवता? नाहीतर असं करा, पेटीवर तबला वाजवा.
महाराज, मी वादक नाही, गवई आहे, संगीत गातो.
बरं बरं, म्हणा काहीतरी.
सा रे ग म प ध नि सा.
वा गवई बुवा वा, सा, तुमचा आवाज साखरेसारखा गोड आहे. बोला, तुम्हाला काय बक्षीस पाहिजे?
महाराज, मला स्वतःला काही एक नको. सध्या संगीताला वाईट दिवस आले आहे. संगीत कलेसाठी काहीतरी करा.
अवश्य अवश्य, काय बरं करावं? हा, छान कल्पना सुचली प्रधानजी.
आज्ञा महाराज.
संगीताला उत्तेजन दिले पाहिजे. आताच्या आता दवंडी पेटवा. आजपासून आमच्या राज्यात सगळ्यांनी गाण्यातच बोलायचं, कोणीही साधं बोलायचं नाही, गात गातच बोलायचं.
ठीक आहे सरकार.
जो कोणी गाण्यात बोलणार नाही त्याला शिक्षा करा. पहिल्यांदा सुळावर चढवा, मग हत्तीच्या पायी देऊन कडेलोट करा. पुन्हा असे करणार नाही म्हणून त्याच्याकडून लिहून घ्या.
आता दवंडी पेटवायची व्यवस्था करतो.
ऐका हो तुम्ही ऐका, आजपासून सर्व बोलणे व्हावे केवळ गाणे गाणे, केवळ गाणे आणि तरा चालणार नाही इतर बोलाने. राजाज्ञा जो मोडील त्या देऊ सुळावर त्याच तक्षणी. ऐका हो तुम्ही ऐका.
छे छे छे, हसून हसून पोट दुखायची वेळ आली बुवा. जिकडे बघावं तिकडे लोक नुसतं गातात, साधं बोलत नाही कुठे.
महाराजाची आज्ञा ना
कोण एका एकाचे आवाज घसाड्याचे घसाड्या, त्यांनी सुद्धा गायचं म्हणजे हे काय?
लोक अगदी त्रासून गेले आहेत.
कोण गद्या बोललं त्यास आपल्याला पकडायचं. आपण ना आपण सुद्धा नाही बोलायचं. गद्य कोण बोलतो त्यास मी पकडतो आणि सुळावरही चढवितो.
ए, ते बघ, ते दोघे नवरा बायको भांडण तिकडेच आहे. ते इकडे उभं राहून ऐकूया, साधं भांडतात की गाण्यात.
चल चल तर लवकर चल.
हिशोब सांगते ऐका, हिशोब सांगते ऐका, भाऊजी कसा खर्चला पैका.
सांगा.
ह्यांनी रुपये दिला तर पंधरा, रुपये दिला तर पंधरा, यांच्या अंगात नव्हता सदरा.
आणि मग?
तिथे एक रुपया खर्चला. हिशोब सांगते ऐका, भाऊजी कसा खर्चला पैका. अहो रुपये राहिला चौदा, रुपये राहिला चौदा, यांच्या घरात नव्हता सौदा.
असं?
तिथे एक रुपया खर्चला. हिशोब सांगते ऐका, भाऊजी कसा खर्चला पैका. आता रुपये राहिला तेरा, रुपये राहिला तेरा, आणि ह्यांच्या मानेत फुटका डेरा.
हा, ठीक आहे.
तिथे एक रुपया खर्चला. हिशोब सांगते ऐका, भाऊजी कसा खर्चला पैका. अहो रुपये राहिले बारा, रुपये राहिले बारा, आणि ह्यांच्या भणीला नव्हता थारा.
मग हो?
तिथे एक रुपया खर्चला. हिशोब सांगते ऐका, भाऊजी कसा खर्चला पैका. अहो रुपये राहिले अकरा, रुपये राहिले अकरा, ह्यांच्या मेवणीचा भारीच नखरा.
वा वा.
तिथे एक रुपया खर्चला. हिशोब सांगते ऐका, भाऊजी कसा खर्चला पैका. आता दहाची राहिली नोट, दहाची राहिली नोट, आणि यांच्या घरात नव्हतं ताट.
असं?
तिथे एक रुपया खर्चला. हिशोब सांगते ऐका, भाऊजी कसा खर्चला पैका. आता रुपये राहिले नऊ, रुपये राहिले नऊ, न मागल्या दाराने आली जाऊ.
होय का?
तिथे एक रुपया खर्चला. हिशोब सांगते ऐका, भाऊजी कसा खर्चला पैका. आता रुपये राहिले आठ, रुपये राहिले आठ, न पडली माया दिराची गाठ.
आणि मग?
तिथे एक रुपया खर्चला. हिशोब सांगते ऐका, भाऊजी कसा खर्चला पैका.
आता रुपये राहिले सात, रुपये राहिले सात आणि यांच्या घरात नव्हतं जात.
असं का?
तिथं एक रुपया खर्चला. हिशोब सांगते ऐका भाऊजी, कसा खर्चला पैका. आता रुपये राहिले सहा, रुपये राहिले सहा, पोलीस पाटलाला पाजला चहा.
बापरे.
तिथं एक रुपया खर्चला. हिशोब सांगते ऐका भाऊजी, कसा खर्चला पैका. अहो रुपये राहिले पाच, रुपये राहिले पाच आणि यांच्या आरशाला नव्हती काच.
बर.
तिथे एक रुपया खर्चला. हिशोब सांगते ऐका भाऊजी, कसा खर्चला पैका. आता रुपये राहिले चार, रुपये राहिले चार आणि खोल्या सोप्याच मोठ्या दार.
असं.
तिथे एक रुपया खर्चला. हिशोब सांगते ऐका भाऊजी, कसा खर्चला पैका. अहो रुपये राहिले तीन, रुपये राहिले तीन आणि यांच्या आईच आलं फोन.
म्हणजे?
तिथे एक रुपया खर्चला. हिशोब सांगते ऐका भाऊजी, कसा खर्चला पैका. अहो रुपये राहिलं दोन, रुपये राहिलं दोन आणि यांच्या तोंडाला आली घाण.
आला.
तिथे एक रुपया खर्चला. हिशोब सांगते ऐका भाऊजी, कसा खर्चला पैका. आता रुपये राहिला एक, रुपये राहिला एक आणि म्या हा दत्तक घेतला एक.
बरं केलं.
तिथे एक रुपया खर्चला. हिशोब सांगते ऐका भाऊजी, असा खर्चला पैका. भाऊजी, असा खर्चला पैका.
तेल संपलं, तूप संपलं, मीठ संपलं, स्वयंपाक आता मी करू कशाचा, करू कशाचा, करू करू कशाचा?
ए माझी आई, नकोस की कळू. हा चालला बाजारला, आणून देतो माल तुला, माल तुला, माल तुला.
अरे ताना शेर दोन शेर, तुम्ही वांगी आणा छान सुरेख.
आणतो मी मीठ, तूप, वांगी, आणखी ती काय सांगी, काय सांगी, काय सांगी.
अ, कमाल आहे बुवा, भांडण सुद्धा गाण्यातच करायचं म्हणजे काय हे?
आता ढोरोजी गेली बाजारला. बाजारात ही मोठी गर्दी उडाली असेल. प्रत्येक जण गाण्यातच बोल बोलणार.
होय, तर आपण त- तिथली मजा बघूया चल.
अरे गंमत, तिथे तर नुसती मजा उडाली असेल. मजा समजून तू दुकानदार आणि मी गिराईक. मग मी विचारतो, दुकानदार दादा, ओहो दुकानदार दादा, कसा दिला कांदा, कसा दिला कांदा?
रुपया चारशे रावसाहेब, रुपया चारशे.
द्या तर आम्हा एक शेर, घालू नका कचरा केर.
माल आमचा पांढरा फेक, कांदे किती स्वच्छ सुरेख.
चार आणे नाहीत फार, मांडून ठेवा आज उदार.
नाही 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 चालणार, आज रोख उद्या उधार. अ, या, दु- एवढी दुकानात मजा चालली असेल तर राजवाड्यात किती मजा उडाली असेल.
राजवाड्यात? अरे, तिथे तर साधं गाणं नाही, शास्त्रीय संगीत चाललेलं असेल.
चल तर प- तिथली गंमत पाहूया प्रत्यक्षात.
महान आपला, जय जयकार महान आपला.
आलो आलो, राणी कुठे आमची, राणी कुठे आमची?
मी मी ते महाराज, मी मी ते महाराज, मी.
आज तुझे तोंड सुकले कशाने, आज तुझे तोंड सुकले कशाने?
या पडशाने मज गांजिले अच्छ, या पडशाने माझ गांजिले अच्छ.
जा जा जनी घेऊन या वैद्य, जा जा जनी घेऊन या वैद्य.
महाराज,
काय अरे काय झाले?
महाराज,
अरे काय झाले, लवकरी बोल.
महाराज, आपुला प्रिय राजवाडा.
पुढे बोल झडकरी.
महाराज, आपुला प्रिय राजवाडा.
पुढे बोल गध्या.
महाराज, आपुला प्रिय राजवाडा.
आता बोलतोस की मुडकं उडून तुझं?
महाराज, आपुला प्रिय राजवाडा जळून खाक झाला.
काय, माझा राजवाडा जळाला? मेलो, ठार मेलो. तू हे आता सांगतोस?
क्षमा करावे महाराज, पण आपलीच आज्ञा होती ना सगळं गाण्यातच सांगायचं म्हणून.
खड्ड्यात गेली ती आज्ञा. प्रधानजी, लोकांना म्हणावं नेहमीप्रमाणे बोला.
आज्ञा महाराज. आपला राजवाडा सुखरूप आहे, आग विझवली, थोडक्यात वाचला.
फारच पुरुष, आमच्या आज्ञेनं हा सगळा घोटाळा झाला. हे पहा, आता जो कोणी गाईल त्याला सुळावर चढवण्यात येईल अशी दवंडी लगेच पेटवा.
हा हा महाराज, मी लहान तोंडी मोठा घास घेतोय. क्षमा असावी महाराज, पण तुम्ही ही तुमची आज्ञा परत घेतली तर खूप उपकार होतील, नाही तर अति तिथं माती होईल.
शब्बास प्रधानजी, पटला आम्हाला. रद्द केली आम्ही आमची आज्ञा. खरं आहे तुमचं, अतिथी तर माती म्हटलंच आहे. कोणी बरं म्हटलंय?
पण आज्ञा तर रद्द झाली ना.
झालीच म्हणजे काय झालीच?
<laughs>
Thank you.
Thank you.